रयितेचं चा राज छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राला पुरोगामी विचारांची ठेवण प्राप्त करून देणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साटे नरवीर राजे उमाजी नाईक पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर आणि त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर असतील जिवा महाले असतील शिवा काशीद असतील या माझ्या विचारपीठावरती जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत सेवाला असतील भगवान बाबा असतील बिंदेश्वरी प्रसाद मंडल ज्यांच्या नावानं तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सामाजिक न्यायाचे हक्क आणि अधिकार मिळाले विश्वनाथ प्रताप सिंग असतील दिबा पाटील असतील म्हणजे या विचारपीठावरती तुमच्या आमच्या बहुजनामध्ये जन्माला आलेल्या जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेत आणि तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेल्या सगळ्या बहुजन प्रेरणा स्रोतांना मानाचा विनम्र असा अभिवादन करतो आणि सभेचा संकेत तोडून मी डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करतो मान्यवर मंडळी बसलेली आहेत बंधूंनो या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी बोलाव्या लागतील हा लक्ष्मण हाके तुमच्या समोर उभा आहे मी तुम्हाला अगदी विचारानं जबाबदारीनं काही गोष्टी तुमच्या समोर मांडेन माझ्यावरती एक कायम आरोप केला गेला या महाराष्ट्रामध्ये जरांगे आणि त्याला सल्ला सल्ला देणाऱ्या सगळ्या मंडळींनी की हा भुजबळ साहेबांचा चेला आहे भुजबळ साहेबांचा हा प्रस्तावित म्हणजे भुजबळ साहेब सपोर्ट करतात आणि हा जाऊन आंदोलनाला बसतो त्या माणसांना माझं सांगणं अरे माझं गाव सांगोला तालुक्यामध्ये जुजारपूर आहे आणि त्या वडी गोदरी अंतरबल सराटीच्या वेशीवरती नवना तबा वाघमारे आणि आम्ही तिथं उपोषणाला बसलो त्या दोन्ही गावामधलं अंतर भुजबळ साहेब तीनशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि भुजबळ साहेबांना माणूसच निवडायचा होता तर या महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेपैकी मीच कसा काय सापडलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दे दे दे, ते देऊ शकत नाहीत बाबांनो या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं विजयीचं एसबीसीचं आरक्षण आज चॅलेंज झालंय मुस्लिम समाजातल्या ओबीसीचं आरक्षण जवळ जवळ गेलेलं आहे गेल्या तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून ते महापौर पदापर्यंत सभापती पदापर्यंत या महाराष्ट्रामधल्या छप्पन्न हजार जागा डावलल्या गेल्यात आणि या लोकल बॉडीच्या पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत भुजबळ साहेब गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कोर्टामध्ये हेअरिंग सुद्धा झालेलं नाही सरकारनं विनंती केली पाहिजे की के आमच्या ओबीसीच्या आरक्षणा संदर्भात ही सुनावणी झाली पाहिजे आणि आमच्या लोकांना रिझर्वेशन मिळालं पाहिजे या विचारपीठावरती मला काही जबाबदारीनं गोष्टी मांडायच्या या सांगली जिल्ह्यामधले पडळकर साहेब सांगली जिल्ह्यामधल्या सांगली मिराज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत आमचे आमचे मैनुद्दीन बागवान आमचे विष्णू माने या सांगली जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले साहेब मी जबाबदारीने बोलतोय निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मानतो कारण माझ्या माझ्याला कळलं पाहिजे काय चाललंय विश्वजित कदम नावाचा माणूस अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे त्यांचाच कार्यकर्ताय काँग्रेसचा तो समोर उभा होता ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली कि या महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा तर ते विश्वजित कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले काय रे अमित पारेकर तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत आरक्षणाची भाषा बोलतायत तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का काय बोलले बोलावं लागेल या लोकांना कळावं पाहिजे विश्वजित कदम म्हणाले तुला राष्ट्रपती व्हायचंय का भुजबळ साहेब ओबीसी आरक्षणाने पंचायत राज मध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय विधानसभेत नाही दिलं लोकसभेमध्ये नाही दिलं अर्धा मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला नाही आम्ही आमदारकीच तिकीट मागायला गेलो नव्हतो विश्वजित कदमांना ताई बरोबर आहे का मी बोलतोय ते आमच्या विष्णू माने कुठे आहेत बरोबर आहे का बोलतोय ते तुम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेला होता सांगलीमध्ये आठ जागा आहेत एक जागा कायद्यानं रिझर्व आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर सहाच्या सहा आमदार कोण आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातली जनता कोण आहे या प्रश्नाची उत्तर तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत ओबीसीची बाजू मांडत असताना सगळ्यांच्या भावनांचा विचार केला गेला पाहिजे संविधानामध्ये सगळ्यांना गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट काय सांगतं आमचं संविधान समीधान। संविधान आमचं सांगतं गावगाड्यामध्ये इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांच्या बाबतीत दुय्यम वागणूक दिली गेली ज्यांना मानवतेची वागणूक नाकारली अशा लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी प्रतिनिधित्व म्हणून रिझर्वेशन दिलंय आणि ही माणसं काय म्हणतात भुजबळ साहेबांनी खूप खाल्लंय गेली सत्तर वर्ष खाल्लंय अरे जरांगे मंडल आयोग इम्प्लिमेंट कधी झाला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आणि हा काय म्हणतो सत्तर वर्ष आमचं तुम्ही खूप खाल्लंय याच्या पलीकडे जबाबदारीने सांगेन या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पडळकर साहेब बावन्न टक्के नाही ओबीसी साठ टक्के ओबीसी आहे आयोगावर काम केलं वडेट्टीवार साहेबांनी भुजबळ साहेबांनी मला तिथं संधी दिली बावन्न टक्के ओबीसी नाही साठ टक्के या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आहे साठ टक्के होऊ द्या आकाशवाई सेन्सस आमची तयारी आहे साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी कास्टवाईज सेन्सस केला शेवटचा एकोणीसशे एकतीस ला त्यावेळी बावन टक्के ओबीसी आणि दोन हजार चोवीस मध्ये कमी झाला चाळीस टक्के ती सुक्रे समिती काय आहे बघा तुमची समिती लाज वाटे साहेब हे सांगायला या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीचं मागासले पण तपासायचं असेल तर बारा करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे करावा लागतो तुलनात्मक सर्वे करावा लागतो आणि मग कोण मागास कोण पिछडलाय कोण शिक्षण प्रक्रियेच्या बाहेर आहे कुणाच कायद्याच्या सभागृहातलं प्रतिनिधित्व आहे याचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो आमच्या सुक्रे आयोगानं भुजबळ साहेब आमच्या सुक्रिया आयोगाने फक्त दोनच जातींचा सर्वे केला ओपन आणि मराठा दोघांचा सर्वे केला बरोबर आहे का ससाने साहेब तुम्ही वकील आहात अरे तुलनात्मक अभ्यास व्हायला पाहिजे ना आणि तो सर्वे असा झाला आप्पा एका बाजूला प्रश्न पत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली सोशल मीडियावर सांगितलं घर पक्काय का तर नाही म्हणून सांगा दारात गाडी आहे का नाही म्हणून सांगा घरात नोकरीला ऐका नाही म्हणून सांगा कॉलेजला गेला होता का कधी तुम्ही सगळी मंडळी कॉलेजला अरे या जबाबदारीने बोलतोय आयोगावर काम केलंय मी त्या आयोगाच्या अध्यक्षांनी मास्क कॉपी केली मास्क कॉपी या मास महाराष्ट्रात हे का बोलतोय तुमच्या समोर एका बाजूला प्रश्नपत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली आणि दहा टक्क्याच्या आरक्षणाची शिफारस केली आमच्या भुजबळ साहेबांना त्या सभागृहात एक दिवसाच्या अधिवेशनात बोलू दिलं नाही फिल्लर लोकांनी मी जबाबदारीने बोलतोय साहेब या माझ्या तरुणांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत आणि मग ती जी माहिती गोळा केली ती खरी का खोटी ही क्रॉस यंत्रणा होती ना ती माहिती भरली ती खरी का खोटी भरली ते क्रॉस व्हेरीफाय कसं करायचं मग या मास कॉपीच्या माध्यमात दहा टक्के रिझर्वेशन दिलं पडळकर साहेब आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची ठाम भूमिका असली पाहिजे आमचे भुजबळ साहेब घेतात ठाम भूमिका आमचं काय म्हणणंय अरे तो आयोग काय म्हणतोय बघा सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय बघा अरे आमच्या गावगड्यामधल्या माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीड गुरव गडशी नाभिक सुतार लोहार कुंभार तुफाणी जातीमध्ये जन्माला आलेले बेरड बेडर रामोशी वडार आमच्या मुस्लिम समाजामधले बागबान कासार एली कासार साहेब ही लोक जर मागास झाली असतील तर या महाराष्ट्रामध्ये पुढारले कोण या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे मागास शोधायचं ना तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये सत्य आणि वास्तवापासून दूर पडणारी या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले सगळे आमदार आहेत या महाराष्ट्रामधले सगळे खासदार आहेत या सगळ्या लोकांना माझं आहे मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा काय विश्वास ठेवायचा तुम्ही आम्ही आहोत आहोत किती टक्के आणि मग काही पक्षांना जर चिंता पडली असेल गावगाड्या ओबीसीवर माणसं निवडून येत नाहीत तर त्या लोकांना सांगायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्हाला किती देणार पंढरकर साहेब सत्तावीस टक्के नाही पन्नास टक्के जागा आमच्या ओबीसी मिळाल्या पाहिजेत पन्नास टक्के आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना सांगा आमच्या हक्काविषयी अधिकाराविषयी तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये किती बोलला आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना मंत्रिमंडळामधल्याच भुजबळ साहेबांना टार्गेट केलं जात असताना तुम्ही काहीच बोलत नाही आम्हाला इग्नोर केलं आमच्या ओबीसीने ओबीसीच्या मताचा अधिकार काढून घेतला अरे आमच्या कुठंतरी आता खोदताई महापौर झाल्या होत्या कुठेतरी आमचे विष्णू माने नगरसेवक होत आहेत आपा हे जर आरक्षण गेलं तर तुमची माणसं राजकारणात दिसणार नाहीत कायद्याच्या सभागृहात दिसणार नाहीत निर्णय प्रक्रियेमध्ये दिसणार नाहीत तुम्ही जाती जातीमध्ये बसा भांडत अरे महात्मा फुले बनायचे सत्य सत्ते वाचून सकाळ कळा काय झाल्या अव कळा राजसत्ताने राजपाठ मागून मिळत असतो का पडळकर साहेब बसले तिथे मी सारखं नाव घेतोय त्यांचं राजसत्ताने राजपाठ मागून मिळत नसतो तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची तयारी तुमच्या असली पाहिजे अरे तिकीट मागायला जायचं नाही माने साहेब मैनुद्दीन भगवान साहेब मागायला जायचं अरे त्यांच्या मनामध्ये धडके भरली पाहिजे या लोकांना तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय या लोकांना सुद्धा विचारात घ्यायचंय आणखीन एका प्रश्नाचा उल्लेख करतोय तुम्ही भुजबळ साहेब झरांगे पाटील काय म्हणले या भुजबळांनी सगळं खाल्ले सांगतो उत्तर देतो त्या मुख्यमंत्र्यांच्या सल्लागारांना इथं पाठवा अटॉर्नी जनरलला पाठवा सचिवाला पाठवा या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या पूर्व महाराष्ट्रामध्ये साठ टक्के ओबीसीना किती टक्के बजेट मिळायला पाहिजे तुम्ही हात वर करून सांगा साठ टक्के लोकांना किती टक्के बजेट मिळालं पाहिजे ऐकायला आलं नाही आता मी पुढचं बोलू का साठ टक्के लोकांना अरे पन्नास टक्के नाही बरं पन्नास जाऊ द्या चाळीस टक्के नाही बरं पंचवीस नाही दहा टक्के अरे दहा टक्के तर मिळायला पाहिजे की नाही नाही बरं सगळं जाऊ द्या पाच टक्के नाही सात टक्के ओबीसी विजयी एसबीसी मुस्लिम समाजातला क्राऊड या लोकांना लाज वाटते तुमच्या समोर सांगायला झिरो पॉईंट चार टक्के झिरो पॉईंट सहा टक्के आणि भुजबळ साहेब आताच बजेट बघा एक टक्क्यावर गेलंय एक टक्का सात टक्के ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी या महाराष्ट्रामध्ये एक टक्का बजेटरी तरतूद आहे अरे खो खो कारखाने बंद पडले ना यांचे कारखाने अरे पंधराशे कोटी बाराशे कोटी आमचं ते मोहिते पाटील सव्वाशे कोटी भुजबळ साहेब निवडणुकीच्या अगोदर एक दिवस प्रवेश केला तिकीट घेतलं निवडून आलं बोलावं लागेल साहेब काय करणार आम्ही पोरं हो ठोर आहे जनतेतल्या माणसांचा तळ आम्हाला आमचं आम्ही पब्लिक मध्ये फिरतोय दोन पाच मिनिटात मी कन्क्ल्यूड करेन अरे पंधराशे कोटी रुपये बजेट दिलं जात कारखाना बंद पडला की दिला पाहिजे ना या देशामध्ये आर्थिक तरतुदी अनेक झाल्या आर्थिक विकासाच्या घोषणा अनेक झाल्या लाखो करोडोंची उड्डाण झाली समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना कोस्टल रोड झाला पाहिजे ना मुंबईमध्ये उड्डाण पूल झाला पाहिजे ना पुण्यामध्ये मेट्रो झाली पाहिजे ना पण त्याच मेट्रोच्या उड्डाण पुलाखाली माझ्या विजयंती अ ब प्रवर्गातली माणसं जमिनीशी समांतर पाल करून त्या पालामध्ये माझा नाथपंथी डोरी गोसावी माझा बेरड बेडर रामोशी गावगाड्यामधला माझा मसन जोगी इथं साहेब गायकवाड साहेब बसलेले आहेत लक्ष्मण गायकवाड साहेब अरे या माणसांना ना स्वच्छता ग्रह आहे ना त्यांची लेकर चौथी पाचवीच्या पुढे शिकतात म्हणतो आम्ही वीस एकर दोन एकरावर आलोय आम्ही चाळीस अरे ज्या माणसांच्या नावावरती या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जमीन नाही ज्याला घर नाही माझ्या फासे पर्जाला आजही माझ्या या समाज व्यवस्थेमध्ये राहायला घर नाही अरे त्यांची लेकरं शिकणार कधी कुठल्या सामाजिक न्यायाचं धोरण बोलताय मुख्यमंत्री साहेब शरदचंद्रजी पवार साहेब अरे तुम्ही प्रोगामी नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आमच्या भटक्यांशी बोला आमच्या ओबीसीवर बोला अरे हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे म्हणून सांगा अरे यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे म्हणून सांगा आम्ही आमदार की मागितली नाही बरं दिलं तुम्ही आम्हाला आरक्षण यांना कुणी सांगितलं हो ओबीसीचं आरक्षण मिळालं म्हणजे यांच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौल येणार आहेत अरे आमच्या ओबीसीचे पाच पन्नास कारखाने पाहिजेत ना आमच्या ओबीसीच्या काही शिक्षण संस्था पाहिजेत ना आमच्या ओबीसी ने आरक्षण मिळालं म्हणून आम्ही कुठले कारखाने आम्ही कुठले तुमच्या खासदार का आमदार का ताब्यात नाही रे घेतल्या दादा अरे त्या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई उभ्या राहिल्या हा जरांगे काय म्हणतो माझं आणि वंजेऱ्याचं भांडण नाही आमचं आणि धनगराचं भांडण नाही फक्त येवल्यावाल्याचं माझं भांडण आहे आम्ही आणि ओबीसी भाऊ भाऊ आहेत अप्पा अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला हे काय म्हणतो माहिती का बियन बियन आता बोलावं लागेल साहेब संविधानाची भाषा बोलून कळ ना कुणाला हे बियण काय बोलता नाहीत आहे का धनगर समाजाला मी एस टीचं आरक्षण मिळवून देतो आणि ते भुजबळ साहेब एस वरच बोलत नाहीत अप्पा तुम्ही कपाळ मोक्ष करून घेतला ना सांगलीच्या कलेक्टर ऑफिसवर घेतला की नाही या महाराष्ट्राला लग कळला का अरे एक माणूस उच्च शिक्षित माणूस मंत्री पदावरचा माणूस धनगर समाजासाठी आयुष्य वेचणारा माणूस आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे अरे आमच्या चार पिढ्या गे, पिढ्या गेल्या ना एसटीच्या गे आरक्षणासाठी तरुणांना माझी सांगण्या तरुणांना आपल्या ताटातलं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्हाला मला पुढं आलं पाहिजे हा जरांग्या काही सांगाल तुम्हाला अजून एक सांगतो पुष्पाळ साहेब दोन मिनिटं घेतो तुमची परवानगी घेऊन काय म्हंटला तुम्हाला सांगतो हा माणूस म्हंटला दलित बांधव आता आमच्या बाजून आहेत काय म्हंटला दलित बांधव आमच्या आजून आहेत दलित बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे तुम्ही आंबेडकरी आंबेडकरांच्या विचाराचे पायिक आहात तुम्ही आरक्षणाची मुहूर्त मिळ या देशात रोवली त्याचं देशा संरक्षण केलंय कालच्या लोकसभेला त्यांनी काय करायचं ते केलं पण मी तुम्हाला सांगेन या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न मोर्चे निघाले खरमाटे साहेब आहेत तर छप्पन मोर्चे निघाल्यानंतर त्या छप्पन्न मोर्चामध्ये मागणी होती अट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे होती का नव्हती तुम्ही हात वर करून सांगा अट्रॉसिटी कायदा आपण ज्या लोकांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं ज्यांना मा गावात माणूस म्हणून जगू दिलं नाही त्या लोकांचं संरक्षण देण्यासाठी अॅट्रॉसिटी कायदा या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार खासदारांना सांगायचं आहे अरे आमची ओबीसीची सगळी मंडळी इथं बसलेत आम्ही दलित बांधवांच्या त्या अट्रॉसिटी कायद्याला कधीही विरोध केला नाही आमच्या कुठल्याही नेत्यानं कधीही विरोध केला नाही हा दुसरा प्रश्न आणि आता मी मिरजेत आणि सांगलीत उभाय साहेब भुजबळ साहेब एकच मुद्दा मांडतो आणि माझं भाषण थांबवतो मी सांगली आणि मिरजे तो आणि माझा मुस्लिम बांधव इथं बहुसंख्येनं उपस्थित आहे पडळकर साहेब आणि आम्ही एका चळवळीतले कार्यकर्ते होतो आम्ही दोघ एका गाडीमधून चाललो होतो सांगली मिरजेमध्ये दंगल उसळली होती आम्हाला फोन आला पडळकर साहेब आठवतंय का बघा तुम्हाला पडळकर साहेब हाकेसर तुम्ही सांगलीत आलं पाहिजे आणि तुम्ही पत्रक काढलं पाहिजे आणि तुम्ही बाजू घेतली पाहिजे बुजबळ साहेब गावगाड्यामध्ये मी ज्या सांगोला तालुक्यामध्ये राहतो त्या माझ्या गावामधला मुस्लिम बांधव कासार आहे माझा मुस्लिम बांधव मुलानी आहे अरे त्यांच्या अंगामध्ये आमची मायक्का देवी येते कपाळ घालून लावतात गावामधला कासार समाजाचा माणूस अरे आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात आपल्याला त्या बांगड्या घालतात आपल्या माता बांगड्या घालतात का नाही त्या कासाराने कधी तुमच्या माता भगिनीकडे वाकडी नजर करून बघितली का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल ओबीसी काहीतरी ओबीसीची वेगळी ओळख आहे ना टी वेगळी ओळख आहे ना एस सी शेड्यूल कास्ट एस टी शेड्यूल ट्राईब एन टी जरांगे आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरद पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते तुम्ही विजयएन टी मध्ये बसता तुम्ही विजयंती प्रवर्गात बसता तुम्ही ओबीसी मध्ये बसता का तुम्ही आमच्या बोलुत्या मध्ये बसता गरीब योजना आहे म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा आमचे भुजबळ साहेब गेल्या सहा सात सा, महिन्यापासून भुजबळ साहेब सावित्री माई मुलींना शिकवायला जायची त्या पुणे पुण्यामधून अण्णा त्या माईंच्या पिशवीमध्ये दुसरी एक साडी असायची त्या सावित्रीमाई त्या रस्त्याने चालल्या की शेणगोळे फेकले जायचे ती साडी घाण व्हायची आणि त्या सावित्री माई त्या शाळेत गेल्या की ती साडी बदलायच्या आणि मग त्या मुलींना शिकवायच्या भुजबळ साहेब अजिबात असल्या फालतू लोकांच्या शिव्यांना बिव्यांना घाबरायचं नाही अरे सावित्री माईंना सोडलं नाही या लोकांनी आप तुम्ही आणि तर माणसं आहोत अण्णा ही लढाई तुम्हाला मला लढावी लागेल आपला मला लढाई लढाई लागेल इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत तुम्हाला आम्हाला पुढं जावं लागेल आणि ओबीसी सारा एक म्हणून पुढे जावं लागेल खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत लक्ष्मण हाके जर भुजबळ साहेबांचा समर्थक असेल तर झरांगे पाटील आपण कुणाचे समर्थक आहात मी नाही बोलत या महाराष्ट्रातली जनता बोलते साहेब हे माणूस म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ काय म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ परभणीत गेलं आणि रात्र दिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकराला पराभूत केला हे बेन पुन्हा काय म्हणलं माहिती आहे का आम्ही आणि वंजारी भाऊ भाऊ आणि त्या ताईंचा आमचा पराभव केला बरं ठीक आहे पंकजाताईंचा पण पराभव झाला आणि ह्याची लाईन काय होती माहिती आहे का महाविकास आघाडी बोलावं लागेल साहेब बोलावं लागेल महाविकास आघाडीची माणसं निवडून द्यायची आता पुढचं ऐका पुढचं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आमच्या चंद्रकांत खैरेनं का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना महाविकास आघाडीचे उमेदवार होते ना म्हणजे या जरांगेची लढाई शोषितांची नाही या जरांगेची लढाई गरजवंताची नाही या जरांगेची लढाई वर्चस्ववादाची आहे परत एकदा जबाबदारीनं सांगतो साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसतो हा माणूस सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये चाळीस वेळा म्हणलं आम्ही छत्रियो मराठे आमच्या तलवारी आम्ही शण्णव कुळी मराठे म्हणजे आमच्या ओबीसीच्या तरुणांच्या माता भगिनींच्या मनामध्ये तुम्ही न्यूनगंडाची भाषा निर्माण करताय आम्ही ओबीसी म्हणजे आम्ही अपराधी आहोत आम्ही धनगर आम्ही माळी आम्ही साळी कोळी ते मग अशी म्हणल्या सगळ्यांची नावं घेतली म्हणजे आम्हाला बाबासाहेबांनी ओबीसी प्रवर्गामध्ये रिझर्वेशन दिलं म्हणजे आम्ही अपराधी या माणसाला थांबावं लागेल या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना अरे मी कार्य करताय मी फटका आहे मला मान्य आहे मी आमदार खासदार नाही एका गरीबाच आहे पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची भाषा बोलतोय हे का गुरगुरतोय कारण वडेट्टीवार साहेब आणि भुजबळ साहेब आणि राज्य मागास वर्ग आयोगावर मला काम करायची संधी दिली अरे झोपा काढल्या नाहीत मी मी महाराष्ट्रातल्या सगळ्या आयोगांचा अभ्यास केला बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास केला त्या वडीगोद्रीमध्ये गेलो ना साहेब अरे मला एवढ्या लोकांनी भीती घातली पडळकर साहेब मी आदल्या दिवशी पोस्ट केली होती फेसबुकला आणि टीव्हीला बातम्या बातम्या सुरू झाल्या ताई माणस म्हणली तू वाघाच्या गुहेत चाललाय आता म्हणली तुझी गाडी फोडते आता तुझी गाडी काय त्या वडीगोदरी बघा वडीगोदरीचे आमचे तिथले निमंत्र इथं बळीराम त्या खटके आहेत अनुज चेपते आहेत आमचे सचिन डोईफुडे आहेत आमचे दीपकराव बोराडे आहेत आमचे वाघमारे आबा माझ्याबरोबर उपोषण करणारी मंडळी आहेत अरे या माणसांनी सांगितलं सर तुम्ही या आणि भुजबळ साहेब आम्हाला आंतरवाली सराटीत बसायचं होतं पण आम्ही एस पीला मान दिला आम्ही कायदा पाळणारी माणसं उद्या आम्हाला आत टाकलं तर आम्हाला सोडवणार कोण आम्ही शोषित आम्ही वंचित बोलतो दोनच मिनिटात कनक्ल्यूड करतो तर काय मला भीती घातली परत एकदा सांगतो आणि जरा परत कधीतरी बोलू टी व्हीवर बोलतोय बोलतोय लोय लोय सारखं टीव्ही तर परेशान केलंय पण बिचारे आपली बाजू मांडतायत महाराष्ट्रासमोर साहेब त्या आंतरवली सराटीमध्ये गेलो वाघ आहे वाघ आहे हा वाघ आहे तिथं गेलो आमच्या बळीराम तात्याला आणि त्यांच्या मित्रांना बरोबर घेतलो तिथं गेलो आता म्हणलं माझी गाडी फोडतय आता मला खातयच आता लक्ष्मण हाके काय तिथं पोचत नाही रमेश भाऊ आता काय हाकेसरच खरं नाही त्या बार्शी मध्ये कुर्डुवाडीची पोलिसाची गाडी बार्शीची पोलिसाची गाडी सांगोल्याची पोलिसाची गाडी आणना तुम्हाला माहिती आहे सगळा घटनाक्रम भुजबळ साहेब मला आठ वाजता ताब्यात आणि साडे साडेचार वाजता सोडलं मग त्या वडीगोद्री गावामध्ये गेलो आंबड तालुक्यामध्ये आयला वाघाची एवढी भीती मला वाटत होती धाकधुक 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 करत गेलो तरी पण गेलो उपोषणाला सुरुवात केली एका मंदिरामध्ये बसलो शेड मध्ये बसलो सुरू केलं उपोषण अरे कसला वाघ आणि कसलं काय थांबा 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 कसला वाघ आणि कसलो काय अरे हे मांजार निघालो मांजार लक्ष्मण हाके कुठल्या आमदाराच्या खासदाराच्या कुठल्या टोप्याच्या आणि पैशावर काम नाही करत भुजबळ साहेब माझ्या आई बाबाची शपथ घेऊन सांगतो तुम्ही कधी मला मदत केली असली तर कधीही कुठेही सांगा अण्णा शाहू आंबेडकरांचं बारूद राज्य मागास वर्ग आयोगाची संधी मिळाल्यानंतर मला मिळालं त्या माणसांच्या तत्वावरती अर त्या झरंगी नावाच्या मांजराचा मांजराला डिमोरलाइज केला त्याला खाली हे केला हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे या महाराष्ट्राची ओळख देशामध्ये कुणाची मक्तेदारी नाही तर कारण छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माझा जीवा महाले शिवा काशी छत्रपती शिवराय बहरजी नाईक बहिरजी नायकाम ताणाजी मालुस रे अरे आम्ही छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण करायला आमच्या जीवाची जी कुर्बानी मदारी मिळे आम्ही जीवाची कुर्बानी करत होतो आणि साहेब ही मंडळी भाऊ शिवाजी महाराजांना आपत सुखियाच्या विरोधात लढा लढाव्या लागल्या आम्ही अठरा पगड जातीच्या माणसाने हा महाराष्ट्र निर्माण केला छत्रपती शिवरायांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे विष्णू भाऊ खरमाटे साहेब होत मॅडम भागवान साहेब अरे तिकडे बिकिटा मागायची नाहीत तुम्ही आम्ही फक्त महापौर नगरसेवा जबाबदारी जबाबदारीने बोलतोय या महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष बुज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊन धाका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का म्हणतोय आम्ही चोपन्न लाख कुणबियांच दाखल काढले होतो आमचे मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देत नाही पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे ससाने साहेब सगळे सोयरे म्हणजे काय सगळा म्हणजे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यानं आणि सोयरा म्हणजे लग्नानंतर फक्त ओबीसी च आरक्षण जात नाही आमचं एस सी एस टी सुद्धा आरक्षण जात आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे माग भुजबळ साहेब बोलणार आहेत पण या महाराष्ट्रामध्ये कधी होता म्हटलं गेलं होतं संयुक्त महाराष्ट्राचा कलाशाला गोत्रिंग माडखलकर नावाच्या पत्रकारानं साहित्यिकानं स्वर्गीय नेते यशवंतराव चव्हाण यांना प्रश्न विचारला हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार मराठ्यांचा होणार यशवंतराव चव्हाण म्हणाले हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार पगड जातीचा होणार छत्रपती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जण हो देशाच्या संसदेमध्ये बाबा ओ एक माणूस नाही तुमची बाजू मानणारा अरे पंकज निवडून आले असते तर बोलले असते थोडंफार अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची लेख होती ती जबाबदारीने बोलतोय उगच काही बोलत नाही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची बात झाली पाहिजे आणि आमच्या हक्क अधिकाराच्या आड येणाऱ्या माणसांना तुम्ही आम्ही आम्ही सगळ्या लोकांनी साहेब तरुणांनी ठरवलंय कोण शिव्या देत असल तर आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देणार खूप काही बोलता येण्यासारखं आहे खूप काही बोललो परत बोलू अनेक वेळा माझं मनोगत इथं थांबवतो जय हिंद जय जै भीम जय ज्योती जय मल्हार जय क्रांती